Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. दिंडोरी तालुक्यात किसान सभा बिराड मोर्चा आंदोलनाचा अखेर विजय झालाय. दिंडोरी येथील हाय मीडिया लॅबोरेटरीज कंपनीतील कामगारांना गेल्या एक ते दीड वर्षापासून कामावरून काढण्यात आले होते. त्यानंतर या कामगारांनी किसान सभेच्या मार्फत अनेक वेळा निवेदन पत्र व्यवहार करून सुद्धा या कामगारांना कामावर रुजू करण्यात येत नव्हते. यामुळे गेल्या एक वर्षापासून या कामगारांनी आंदोलनाचा मार्ग अवलंबला होता. यानंतर तब्बल तेरा ते चौदा महिन्यानंतर या कामगारांना दिलासा मिळालाय. कामगार आयुक्त विकास माळी यांनी या कंपनीतील दोन्ही ठेकेदारांचे परवाने रद्द करण्याचे आदेश दिले. हाय मीडिया कंपनीतील कमी केलेल्या कामगारांना पूर्ववत कामावर घेणे व दोन्ही ठेकेदारांचे परवाने रद्द करण्याची मागणी किसान सभेच्या वतीने करण्यात आली होती. किसान सभेच्या वतीने दिंडोरी तहसील कार्यालयावर व कामगारांच्या प्रमुख मागणीसह अनेक मागण्यांसाठी बिराड मोर्चा व ठिय्या आंदोलन करण्यात आले होते. या आंदोलनाची दक्षता घेऊन कामगार आयुक्त विकास माळी यांनी हाय मीडिया कंपनीतील दोन्ही ठेकेदारांचे परवाने रद्द करण्याचे आदेश काढले.
गेल्या बारा महिन्यापासून हायमीडिया कंपनीतील कमी केलेल्या कामगारांचे आंदोलन चालू आहे. तरी किसान सभा आणि सी I T union यांच्या नेतृत्वाखाली हायमीडिया कंपनीतील कमी केलेल्या कामगारांचा पहिला विजय झालेला आहे. हायमीडिया कंपनीतील कॉन्ट्रॅक्टदारांचे लायसन रद्द करण्यात आलेले आहे आणि त्यांना दिंडोरी तालुक्यातील कोणत्याही कंपनीत लेबर कॉन्ट्रॅक्ट घेता येणार नाही आणि एखाद्या कंपनीत त्यांचे कॉन्ट्रॅक्ट आढळून आल्यास कंपनीवरती आणि कॉन्ट्रॅक्टदारांवरती कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे, असे Nashik कामगार उपायुक्त यांनी सांगितले आहे. तरी दिंडोरी तालुक्यातील कंपन्यांनी याची दखल घ्यावी. तरी आम्ही हायमीडिया कंपनीतील कमी केलेले कामगार, किसान सभा आणि सी I T union यांचे आभारी आहोत.
परंतु अजूनही शेकडो कामगारांना पूर्ववत कामावर रुजू करून घेतले नाही. या कामगारांना हाय मीडिया कंपनी पूर्ववत कामावर केव्हा रुजू करणार हे बघणे आता महत्त्वाचे ठरणार आहे. संतोष विधाते, Daksh News, दिंडोरी.